नमस्कार, 26 जानेवारीसाठी आपण इन्स्टंट जिलेबी तयार करणार आहोत. तेही कुठल्याही प्रकारचं सोडा ना दही न वापरता ना कलर वापरता आपण तयार करायची आहे इन्स्टंट रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वांना 26 जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कशी तयार झालेली आहे तर त्यासाठी आपण साहित्य मी दाखवणारच आहे पुढे. जिलेबी ही करायला खूपच सोपी आणि त्यात आपण काहीही घातलेलं नाही वेगळं, बघू शकता. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी तुम्हाला साहित्य सांगणार आहे. हे बघा, तयार कशी झालेली आहे जिलेबी, ज्यूसी आणि एकदम कडक आणि पाक आतपर्यंत एकदम मुरलेला आहे.
बघूनच अशी खावीशी वाटणार आणि सर्वांना आवडेल आणि खूप छान होते. ह्या प्रमाणात तुम्ही जर जिलेबी करून बघितली तर खूपच झटपट आणि बघू शकता तयार होते. आतपर्यंत हे बघा, तोडूनही दाखवते आतपर्यंत कसा पाकही मुरलेला आहे आणि खूपच खुसखुशीत लागते, खायलाही खूप टेस्टी आहे. सर्वांनाच आवडेल अशी ही जिलेबीची रेसिपी आहे. नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपण साहित्य घेतलेलं आहे, एक वाटी मैदा घेतलेला आहे, 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. साखर अशी पसरून घ्यायची आहे आणि साधारण पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे, म्हणजेच साखर बुडेल एवढं पाणी घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण पाक तयार करून घेत आहोत. असं हलवून घ्यायचं आहे. केशर आपण भिजत ठेवूयात, म्हणजे त्याचा कलर खूप छान येतो. एक 5 मिनिटं त्याला भिजत ठेवून देऊयात आणि साखर अशी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे पटकन विरघळते. 2 विलायची घेतलेली आहे, ते थोडेसे फोडून घालायचे, स्वादाला खूपच छान लागते. आता आपण याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. साधारण 5-7 मिनिटं लागतात पाक तयार व्हायला. हलवत राहायचं आहे सारखं. पाक आपला तयार होत आलेला आहे.
चेक करायचं आहे, अजून थोडा वेळ तयार होऊ लागणार आहे पाक. मध्ये मध्ये चेक करत राहायचं. आता आपला पाक तयार झालेला आहे. बोटाला असं चेक करायचं, अर्धा तारी पाक झाला पाहिजे, फार घट्ट पाक करायचा नाहीये. केशर घातलेलं आहे आपण पाण्यात विरघळलेलं, त्यात हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारचा पाक आपला तयार झालेला पाहिजे. अर्ध तारी पाक, बोटाला असं चिकट लागलं पाहिजे. पाक आपला तयार झालेला आहे जिलेबीसाठी. हलवून घ्यायचं आहे, पुन्हा चेक करायचंय. आता आपण झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचा आहे आपला हा पाक. आणि त्यानंतर आपण जिलेबीचं साहित्य घेऊयात. एक वाटी मैदा घेतलेला आहे, अशा प्रकारे चमच्याने असं दाबून घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्यात थोडं थोडं पाणी घालायचं आहे. इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. 2-3 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तूप घातलेलं आहे. हाताला असं चोळून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी घालायचं आहे. मैद्याच्या गुठळ्या होतात, म्हणजे हाताने असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण तुम्ही मिक्सरमध्येही फिरवून घेऊ शकता.
त्यामध्ये आपण एक पॅकेट युनो घालायचं आहे, ग्रीन किंवा ब्लू, हे लेमन फ्लेवरचं युनो आहे, एक पॅकेट घालायचं आहे. आणि अशा प्रकारे मिश्रण तयार करायचं आहे. थोडंसं पातळ वाटलं तर थोडासा तुम्ही मैदा घालू शकता, लागेल तसा मैदा थोडासा घालायचा, कारण युनो घातल्यानंतर ते पीठ थोडंसं पातळ होतं. असं फुलतं, त्यामुळे थोडासा एक 2-3 चमचे मैदा घालून पुन्हा असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण कढईमध्ये तूप गरम व्हायला ठेवून देऊया. ही जिलेबी आपण घरच्या साजूक तुपामध्ये तयार करणार आहोत. तूप घालून घेतलेलं आहे कढईमध्ये. त्यानंतर आपण हे जे मिश्रण तूप चांगलं गरम होऊ द्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मिश्रण तयार झालं पाहिजे, असं पडलं पाहिजे. आता एक 5 मिनिटं झालेले आहे, मिश्रण चांगलं भिजलेलं आहे. आता आपण काय करायचं, घरामध्येच एक प्लॅस्टिकची पिशवी असते, कशाची आपली दुधाची किंवा काही आपण सामान आणतो, धान्य वगैरे, कडधान्याची पिशवी, तर ते घ्यायचं आहे. ग्लासमध्ये असं ठेवायचे आणि त्यात आपण हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की त्याचा शेप चांगला येतो आणि पीठ आपलं सांडतही नाही बाजूला. असं त्यात भरून घ्यायचं आणि त्याला असं बंद करायचं. बघू शकता तुम्ही, रबर लावून घ्यायचा आणि साईडनी थोडंसं कट करायचं, अगदी थोडंसं कट करायचं. मेहंदीचा कोन कसा करतो आपण तसं लगेच बाहेर यायला लागते.
सुरुवातीला थोडंसं ते पडत नाही, पण एकदा 2-3 काढून झाल्यानंतर तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण पुन्हा करायचे आहे. सुरुवातीचे 1-2 काढून घ्यायच्या बाजूला आणि आता पुन्हा तयार करायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे पटपट जिलेबी पडायला सुरुवात होते. एकदा ते सेट झाल्यानंतर पटापट होतात. मध्ये असं गोल करून घ्यायचं आणि मध्ये बंद करायचं, म्हणजे जिलेबी सुटत नाही. शेवटचं टोक असं मध्ये न्यायचं. छान अशा गोल गोल जिलेबी तयार झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. पाकही त्याला गरमच पाहिजे. पलटी करून घ्यायचे आहेत. छान अशा फुगतात. एक 5-7 मिनिटं लागतात हे तयार व्हायला, जिलेबी फ्राय व्हायला. तेल चांगलं गरम झालेलं पाहिजे त्यासाठी. आता आपण काढून घ्यायचे आहेत. सर्व जिलेबी काढून घ्यायची आहे. तूप निथळून घ्यायचं आहे आणि गरम पाकामध्ये आपण ही जिलेबी सर्व घालून घेणार आहोत. गरमच घालायची आहे. गरम घातल्यामुळे पटकन मुरते व आतपर्यंत त्यात पाक जातो. असं दाबून घ्यायचं आहे, चमच्याने असं दाबायचं आहे, खाली वर पाक टाकायचा आहे. असं दाबल्यामुळे आतपर्यंत पाक मुरला जातो व चमचा त्यावर थोडा 1-2 मिनिटं दाबून ठेवायचा आहे. दुसरा पण आपण तयार करून घ्यायची आहे.
आता एकदा ते सेट झाल्यानंतर पटपट पडायला लागतं मिश्रण आणि अगदी कमी वेळेत तयार व्हायला लागते जिलेबी. आहे की नाही घरच्या साहित्यामध्ये आपण तयार केलेली आणि कमी आणि इन्स्टंट जिलेबी आहे. सर्व साहित्याची अगोदर थोडी तयारी करून ठेवली तर अगदीच 15च मिनिटात ही तयार होते. अशी एक चाळणी घेतलेली आहे, त्या चाळणीमध्ये मी आधीची जिलेबी पाकातली काढून घेतलेली आहे, म्हणजे जास्तीचा पाक तो खाली भांड्यात निथळून जाईल. यात आपण कुठलाही कलर वापरलेला नाही, तरीही जिलेबीला कलर आलेला आहे. हे बघा, अशी पाकामध्ये मुरली आहे, ती आता मी काढून घेणार आहे. चाळणीमध्ये ठेवून देणार आहे निथळायला. जास्तीचा पाक निघून जाईल, म्हणजे खाली निथळून जाईल. फारच ज्यूसी आणि मस्त लागते ही जिलेबी. सर्व मी अशाच तयार करून घेतलेल्या आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशाच छान छान रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे, पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी आणि ही जिलेबीची रेसिपी नक्की कळवा. सर्व मी अशाच तयार करून घेणार आहे.
एक वाटी मैद्यामध्ये जवळजवळ 1 किलो जिलेबी तयार होते आणि तेही 15 मिनिटांमध्ये आणि कमी साहित्यामध्ये. कुठलाही कलर नाही, ना दही नाही, ना दही सोडा, तरीही छान जिलेबी अगदी मार्केटसारखी तयार झालेली आहे. जिलेबी आपली सर्व तयार झालेली आहे. पाक पण छान मुरलेला आहे. एकदा ही जिलेबी खाल्ल्यानंतर तुम्ही कधीच बाहेरनं जिलेबी आणणार नाही. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की कुठलाही कलर न वापरता जिलेबीला पिवळा कलर कसा आला, तर ही सिक्रेट टीप आहे. तर त्यात आपण थोडीशी कलरसाठी हळद घातलेली आहे. हळद ही आरोग्यासाठी चांगली आहे आणि कलर पण छान येतो. त्यामुळे कलर न वापरता हळदीचा वापर जर केला तर आरोग्याच्या दृष्टीनेही चांगली आणि कलरही छान येतो.